आक्रोश मराठी न्यूज, जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ. पाचगणी वनविभागाची धडक कारवाई, भोसे गावात बिबट्या जेरबंद. भोसे गाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या हालचालींमुळे ग्रामस्थांत भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर पाचगणी वनविभागाने राबवलेल्या अचूक व नियोजनबद्ध कारवाईत बिबट्याला जेरबंद करण्यात यश मिळाले. स्थानिक स्मशानभूमी परिसरात बिबट्याची वर्दळ वाढल्याने ग्रामस्थांनी वनविभागाला तातडीने कळवण्यात आले. त्यानंतर वनकर्मचारी व पाथरूड पथक व स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने त्या ठिकाणी विशेष गुप्त पिंजरा सापळा रचण्यात आला. शुक्रवारी पहाटे सापळ्यात बिबट्या अडकला असून त्याला सुरक्षितरित्या पिंजऱ्यात बंद करण्यात आले. या कारवाईसाठी वनपाल, वनरक्षक यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांनी रात्रीभर दक्षता घेतली. ग्रामस्थांनीही सहकार्य करत परिसरात गर्दी न करता वातावरण शांत ठेवल्यामुळे पकडण्यात आलेल्या बिबट्याला पुढील वैद्यकीय तपासणीसाठी वनविभागाच्या वाहनातून सुरक्षित स्थळी हलविण्यात आले. बिबट्याच्या जेरबंदीनंतर गावकऱ्यांनी सुटकेचा श्वास घेतला असून वनविभागाच्या जलद प्रतिसादाचे कौतुक केले. वनविभागाने नागरिकांना विनंती केली आहे की जंगलालगतच्या भागात सावधगिरी बाळगावी, जंगली प्राण्यांचा माग काढू नये आणि कुठल्याही हालचालींची माहिती त्वरित कळवावी. आक्रोश मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी मोहन खुडे.
परफेक्ट आला. एक मिनिट, एक मिनिट.